परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 22 फेब्रुवारी. ध्येय असावे सुदूर की जे. साधना करता करता साधकाच्या जीवनाचे उन्नयन होतच असते, पण आपली प्रगती होत नाही असे त्याला वाटत राहते, कारण परमात्म प्राप्तीचे ध्येय खूप दूर आहे. त्यासाठी दीर्घकाळ चालायचे आहे, प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे कधीतरी असे वाटते की आपण चालतोय की नाही, पण रस्ता पावला पावलांनी संपतच असतो, ध्येय जवळ येतच असते. मात्र ते जवळ येत असल्याचे आपल्याला समजत नाही इतकेच. साधना करताना आपल्याच विकारांची, विषयांची, काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ, अभिमान यांसारख्या गोष्टींची दर्शने होतात आणि आपण वैफल्यग्रस्त होतो. आपण वाईट आहोत असे वाटायला लागते. त्यामुळे हताश होऊन आपला ध्येयाकडे जाण्याचा वेग मंदावू शकतो. जो साधक खचून न जाता निश्चयाने चालेल तो ध्येयाप्रत जाईल, यात शंका नाही. साधकाने लक्षात ठेवायचे आहे की काळ आपल्या हातात नसतो, प्रवास आपल्या हातात नसतो, शक्ती आपल्या हातात नसते. या जीवनात कोणतीही शाश्वती नाही. आपण अवचित मरोनी जावे, मग भजन कोणे करावे, असे समर्थ म्हणतात. त्यामुळे संत तातडी करायला सांगतात. प्रपंच नेटका करा, आवश्यक तेवढा लौकिक सांभाळा, बाकी अतिरिक्त गोष्टी बाजूला सारून परमार्थ मार्गावरून सर्व शक्तीनिशी तडक चालत राहा. ज्याला वेळ कमी आहे असे समजते तो थेट जातो. या जीवनापुरते तरी ध्येयाने जगणे आवश्यक आहे असे ठरवा, कारण या आधी आपले बरेच जन्म झालेले आहेत. या जन्मात परत संधी मिळालेली आहे. परमात्मप्राप्तीची ही संधी वाया घालवली तर पुन्हा अनेक जन्म घ्यावे लागतील. वरकड देहे हे काबाड, नरदेह मोठे घबाड, परंतु पाहिजे जाड विवेक रचना.
थोडा निश्चय करायला लागेल. ठरवले तर होऊ शकते. वैराग्याचा देखील बाऊ करू नये. काय करायचे काय करायचे नाही हे एकदा समजले, ठरवले की झाले. जे करायचे नाही त्याबद्दल दातोट खाण्याची गरज नाही. आदळते, आफळते, दुःखी होते, कष्टी होते असे वैराग्य नको आहे. नेमके जीवन कसे जगायचे हे संतांच्या संगतीत समजते. हा त्यांच्या संगतीचा महिमा आहे, प्रभाव आहे. चांगल्या संकल्पाला अंमलात आणण्यात धैर्य लागते. हे धैर्य सत्संगतीने प्राप्त होते. साधकाच्या जीवनात प्रयोगशीलता असली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी करून पाहिल्या पाहिजेत. मला आठवते, आमचे एक शिक्षक होते, ते सांगायचे, बाकीचे करतात त्यापेक्षा थोडा वेगळा मार्ग निवडा. अगदीच सामान्य जीवन नको. एकदा ठरवा की शिक्षण पूर्ण होईपर्यंत चित्रपट पाहायचा नाही. चित्रपट न पाहण्याने मनाची जी ताकद वाढते ती विलक्षण असते. एक उन्हाळा असा जाऊ दे की एकदाही आईस्क्रीम खायचे नाही. अशा छोट्या छोट्या निश्चयाचा साधकाला फार फायदा होतो. मनाचे धैर्य वाढते, मनाची शक्ती वाढते. ही शक्ती जीवन उंच पातळीवर नेण्यास कारणीभूत होते. आपला परमार्थाचा संकल्प जीवनात उतरवण्यास मदत करते. आपण करून तर पहा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.